अडिवरे ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केलेल्या या गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व व्यासपीठावरचे मान्यवर, समोर बसलेले आपण सर्व ग्रामस्थ, पाहुणे, सर्व भगिनी, माता, सर्व अधिकारी, पत्रकार बंधू आणि भगिनी, आज आपण गावभेट दौऱ्याच्या साठी जरी आलेलो असलो तरी तुम्हाला माहिती आहे की ज्या वेळेला पावसाळा सुरू होतो त्यावेळेला पावसाळा सुरू व्हायच्या आधी मी आणि माझे सगळे सहकारी या आदिवासी भागाच्या सगळ्या गावांमध्ये दौरा त्या ठिकाणी करत असतो आणि तिथं काय अडचणी आहेत, पावसाळ्यानंतर काय परिस्थिती राहील याचा विचार करत असतो. यावर्षी मला एक ॲक्सिडेंट झाल्यामुळं हॉस्पिटलमध्ये राहिलो तीन महिने आणि त्यामुळं पावसाळ्याच्या आधी इकडं काही दौरा करता आला नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला येणार होतो तर त्यावेळेला तो पाय फ्रॅक्चर होता, तीन महिने हॉस्पिटलमध्ये होतो, तेव्हाही मला इकडे येत येता आलं नाही. आणि आज आलोय एक तर तुम्हाला भेटायला आणि या निमित्तानं उद्याच्या ज्या आगामी निवडणुका आहेत विधानसभेच्या त्याच्या संदर्भात सुद्धा बोलायला तुमच्यापर्यंत आलेलो आहे. लोकसभा झाली, लोकसभेत एक देशात वेगळं वातावरण होतं. मग कोणी काही प्रश्न मांडत होते, कोण म्हटलं घटना रद्द होणार, कोण म्हटलं आदिवासीचं आरक्षण जाणार, कोण म्हटलं की धनगर समाजाला आर-, आदिवासीमध्ये आरक्षण देणार आणि अशा शक्य नसलेल्या गोष्टी केवळ सरकारच्या विरोधामध्ये काहीतरी बोलायचं म्हणून असं एक चुकीचं सूत्र घेऊन लोकांच्या समोर मतं मांडायचा प्रयत्न केला आणि आज लोकसभेच्या निवडणुका संपल्या, पण तसं काही झालं नाही आणि होणार पण नाही. आता मराठा समाज हा ओबीसीमधून अड-, अड-, आरक्षण मागतो, धनगर समाज हा आदिवासीमध्ये आरक्षण मागतो आणि हे जे सगळं देश पातळीवर, राज्य पातळीवर चाललेलं आहे, तुम्ही रोज टी व्हीवर पाहत असाल जुगलबंदी, कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय, पण त्याच्यातलं एक आपल्या पक्षाचं धोरण आहे की ज्या पक्षाचा वारसा आम्ही शिवाजी महाराज, शाहू महाराज, फुले, आंबेडकर यांचा वारसा सांगतो आम्ही, त्या महाराष्ट्रामध्ये एस सी आणि एस टी या समाजामधल्या आरक्षणाला कोणीही हात लावू शकणार नाही. त्यामुळं उद्या जरी कोणी तुम्हाला येऊन याच्यातलं काही सांगितलं तरी त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, नाहीतर त्याला माझ्याकडे घेऊन या, नाहीतर मला बोलवा, त्याच्याकडे मी जातो. या सगळ्या निवडणुकीच्या ट्रिक्स आहेत आणि निवडणुकीमध्ये असे मुद्दे मांडून तुम्हाला भावना विवश करायचं, मध्येच मंदिराचा मुद्दा निघतो, मस्जिदीचा मुद्दा निघतो, आणखीन काही निघतं. आता हे सगळे प्रश्न जरी असले आणि समजा ते सो-, सोडवायचे जरी असले तरी विधानसभेत किंवा लोकसभेमध्ये हे प्रश्न सोडवले पाहिजेत. आंदोलनं करून किंवा मोर्चे काढून, रस्त्यावर उपोषण करून हे प्रश्न कधी सुटणार नाहीत. आणि त्याच्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आपला प्रतिनिधी भक्कमपणानं या ठिकाणी उभा राहायला पाहिजे आणि त्यालाही आपण साथ दिली पाहिजे. तुम्ही आजपर्यंत इतके वर्ष मला साथ दिली आणि सात वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून पाठवलं. आणि पिचड साहेब होते त्यावेळेला आदिवासी आमदारांच्या मीटिंगमध्ये मला बोलवायचे आणि सगळ्या आदिवासी आमदारांना सांगायचे, हा जरी आदिवासी नसला तरी हा आपल्यातलाच आहे, कारण हा आपल्या प्रश्नासाठी रात्र रात्र दिवस त्या ठिकाणी लढतो. ही भूमिका कशामुळं, तर समाजासाठी. आणि विधानसभेमध्ये सुद्धा जर भाषणं माझी काढली तीस पस्तीस वर्षातली, तर इतर समाजापेक्षा किंवा इतर प्रश्नापेक्षा आदिवासींच्या प्रश्नावर लढाई करायचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणूनच तुमचा आमचा हा एवढा सगळा एक प्रेमाचा ओलावा त्याच्यामध्ये तयार झालेला आहे. आता विधानसभेची निवडणूक लागली. आता या निवडणुकीत काय, या निवडणुकीमध्ये आरक्षणाचा प्रश्न येणार नाही, रिझर्वेशनसुद्धा कोर्टामध्ये केसेस चालू आहेत, त्यामुळं लगेच या विषयामध्ये कोणी हात घालेल आणि त्याच्यामध्ये काही आपल्याला धोका होईल असं काही मानायचं काही कारण नाही. आणि आपण तो विषय आपल्या डोक्यातून काढून टाकला पाहिजे. परंतु काही लोक एक गटबाजी करण्यासाठी, मग ही समाजातली गटबाजी आहे. असं आहे की एका हाताने काही टाळी वाजत नाही. आपण एक भूमिका घेतली तर दुसरे लोक दुसरी भूमिका घेतात आणि म्हणून त्याच्यासाठी हे जातीपातीचे धर्माचे विचार कोणी आपल्यासमोर मांडले, कोणी आपल्याला केलं, आमच्या कधी डोक्यात नाही आलं. पस्तीस वर्षामध्ये मी आता भीमा भीमाशंकर देवस्थान ट्रस्टचा ट्रस्टी आहे किंवा अध्यक्ष आहे. माझ्या कधी डोक्यात आलं नाही की भीमाशंकर मंदिर हे आमच्या मालकीचं आहे. मंदिर हे देव आहे आणि तो देवच राहायला पाहिजे, ही भूमिका आपण घेतली पाहिजे. मग आमचं काम नक्की काय? तर आमचं काम आपल्या परिसरामधली जी विकास कामं आहेत, ज्या अपूर्ण गोष्टी आहेत, तुमच्या आवश्यक गोष्टी आहेत, त्या गोष्टी पूर्ण करायच्या. आता या गोष्टी पूर्ण करत असताना सगळ्याच गोष्टी काही मंत्रालयात होतात असं नाही. काही मंत्रालयामध्ये होतात, काही दिल्लीला होतात आणि काही गोष्टी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये होतात. आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जवळजवळ तीन वर्ष बरखास्त असल्यामुळे किती दोन वर्ष होऊन गेले. आता जिल्हा परिषद पण सदस्य नाही आणि पंचायत समितीचा सदस्य पण नाही. त्यामुळं इंदुबाईंना काही काम नाही, संजूलाही काही काम नाही. आणि त्याच्यामुळं हे जिल्हा परिषद लेवलचे छोटे छोटे जे प्रश्न आहेत, जे जिल्हा परिषदनी सोडवायला पाहिजेत, ते प्रश्न तसेच मागे राहतात. पण राज्यामध्ये तुमचा सगळ्यांचा पाठिंबा असल्यामुळे आणि आपली एक काम करणारा आमदार अशी प्रतिमा असल्यामुळे आपल्याला सरकारमध्ये काही अडचण येत नाही. आपण जे काम घेऊन जाऊ ते काम त्या ठिकाणी होतं आहे आणि ते करायचा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. आता हे सगळं करत असताना आपण दुसरे पण काही विषय आहेत. या निवडणुकीत काय विषय पुढे येणार आहेत? या निवडणुकीत विषय पुढे येणार आहेत, बेरोजगारीचा प्रश्न येणार आहे, महागाईचा प्रश्न येणार आहे, अमके तमके. पण त्याच्यासाठी कोण म्हणेल या भागाला पाणी नाही मिळालं पस्तीस वर्षात. आणि कोण म्हणतं माहिती आहे का, ज्याचा जन्मसुद्धा झाला नव्हता पस्तीस वर्षापूर्वी तो म्हणतो पस्तीस वर्षात काय झालं. आता जर असा प्रश्न लोक जर विचारायला लागले, मला आठवतं पहिल्या नव्वदच्या निवडणुकीमध्ये मी पहिल्यांदा या भागात आलो त्यावेळेला प्रकाश वगैरे हे सगळे लोक होते आमच्याबरोबर. आम्ही त्या कोंढऱ्याच्या घाटात जीपमधले सगळेजण खाली उतरलो आणि धक्का मारला तरी जीप वरती नाही गेली.
म्हणजे इतकी वाईट अवस्था सगळी होती. आज तुम्ही सगळा आदिवासी भाग बघा, कुठल्याही गावामध्ये जा तुम्ही, तुम्हाला त्या ठिकाणी डांबरी रस्ता बघायला मिळेल. कुठं ना कुठं एखाद्या दोन ठिकाणी राहिलं असेल कदाचित, पण जागेच्या अडचणीमुळे राहिलं असेल, आणखीन काही कार्यकर्त्यांच्या याच्यामुळे राहिलं असेल, कॉन्ट्रॅक्टरच्या चुकीमुळे राहिलं असेल. तर ही सगळी कामं आपण आजपर्यंत या ठिकाणी केली. ते काम आपल्याला भविष्यकाळामध्ये सुद्धा या बेरोजगारीचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर आपल्या मुलांना आपल्याला शिकवायला लागेल. आणि त्याच्यामध्ये आपण चार पाच आश्रमशाळा बांधल्या, मुलींची वसतिगृह बांधली. घोडेगावला कॉलेजला मुलगी गेली तर तिला राहायला सोय पाहिजे म्हणून आता घोडेगावला वसतिगृह मंजूर केलं, शिनोलीला वसतिगृह मंजूर केलं. आणि घोडेगावला एक इंग्रजी माध्यमाची शाळा तुमच्या मुलांना मोफत वसतिगृहात राहणं, कपडे, जेवण आणि शिक्षण या सगळ्या गोष्टी मोफत त्या ठिकाणी देऊन विद्यार्थ्यांना आज प्रवेश दिला जातो. आणि त्याच्यामधून आपल्या घरामधल्या गोष्टींची दुरुस्ती त्या ठिकाणी होते, हे आपण लक्षामध्ये ठेवा. बाकीच्या अडचणी खूप आहेत, शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, कामगारांच्या अडचणी आहेत आणि त्या अडचणीसुद्धा सोडवायचं काम आपल्याला करायचं आहे. पण माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही या जातीपातीच्या धर्माच्या कुठल्याही या चर्चेमध्ये त्या ठिकाणी अडकून राहू नका. आता सरकारने काही निर्णय घेतलेत, एक निर्णय घेतला आहे, माझी लाडकी बहीण तुमच्याकडे आला का नाही आला? आणि मग कधी म्हणायचे हो? हां हां मग काही काही बायकांच्या आले नसतील आले नसतील तर तुम्ही एक तर सरपंचाला सांगा, नाहीतर मग हे अमोल वगैरे किंवा बी डी ओ मॅडम इथं बसलेले आहेत, तुमचं बँकेत खातं आणि तुमचं आधार आधार कार्ड हे एकमेकाला जोडलेलं नसेल त्याच्यामुळं कदाचित राहिले असतील, पण पैसे मिळणार सगळ्यांना, त्याची काय तुम्ही काय काळजी करू नका. आता तुम्हाला महिन्याला सरकारतर्फे धान्य दिलं जातं, महिन्याला का तीन महिन्याला? किती देतात? वी वीस किलो का तीस किलो?
दोन किलो माणसी म्हणजे पाच किलो, एका माणसाला पाच किलो, एका माणसाला पाच किलो, एका माणसाला पाच, प्रति व्यक्ती पाच किलो,
प्रति व्यक्ती पाच किलो. घरात पाच माणसं असली तर पंचवीस किलो. त्यामुळं अशी एक योजना ही सरकारने त्या ठिकाणी काढलेली आहे. तीन गॅस तुम्हाला मोफत देण्याच्या संदर्भातली योजना सरकारने काढलेली आहे. या अशा सगळ्या योजना यांचा लाभ आपल्यापर्यंत पोहोचवणं, साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत ज्याच्या मोटारी किंवा वीज कनेक्शन आहे त्याचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. मग मागची थकबाकी असली तरी ती थकबाकीसुद्धा माफ करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे. तर ही सगळी कामं आम्ही त्या ठिकाणी करत असतो, भविष्यकाळातही करत राहू. हा ओटा मला आठवतो एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून. पहिले पहिल्यांदा मी इथं आलो तेव्हा एकोणीसशे एकोणनव्वद साली रामकृष्ण मोरेंची लोकसभेची निवडणूक होती आणि त्याचा प्रचार करायला आम्ही आलो होतो. आणि याच ओट्यावर बाजारच्या दिवशी यायचं आणि याच ठिकाणी एक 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 गाडीचा भोंगा तिकडून, एक गाडीचा भोंगा इकडून, आणि सगळे बोलायचे, कोणाचं कोणाला काय कळायचंच नाही. अशी अशी परिस्थिती त्यावेळेला होती. पण त्यावेळेला जरा समाजातले लोकसुद्धा फार शिकलेले सवरलेले नव्हते आणि त्यामुळं ते आपले बिचारे ऐकून घ्यायचे आणि मग पुढं काय करायचे मला माहीत नाही. त्यामुळं मी जास्त बोलून आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही. आपल्याला तुम्ही ज्या दोन तीन गोष्टी सांगितल्या इथं, एक तळपेवाडीच्या बंधाऱ्याच्या संदर्भामध्ये, तर मी याच्या याच्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांच्याकडून माहिती घेतो आणि हा तळपेवाडीचा बंधारा कसा मार्गी लावायचा याचा आपण प्रयत्न जरूर करू आणि तो पुरा करू. आपण केले याच्या याच्या आधी बंधारे केले. एक आपण कोंडवाडला केला, एक गोठेवाडीला केला केला एक आणखीन हां तेरुंगरला केला, माणिक पायरडोला केला, आडिवऱ्याचा केला. आता अगदी धरणातलं पाणी जरी नाही आलं लगेच तरीसुद्धा या अशा पद्धतीने का होईना आपल्या परिसरामध्ये पाणी आणायचा प्रयत्न आपल्याला भविष्य काळात करावा लागणार आहे. आणि लिफ्टच्या पाण्याचा सुद्धा आपण त्या ठिकाणी विचार करत राहणार. आता बोरघरला स्कीम मंजूर झाली, पण त्याचं सगळे प्लॅन एस्टिमेट मी पाहिलेले नसल्यामुळे नक्की कुठून कुठपर्यंत पाणी जात आहे हे मला काही त्याच्यामध्ये फार सांगता येणार नाही. पण लिफ्ट योजना आपल्याला करायची, एक बोरघरला करतोय आपण, एक फुलवड्याला करतोय आणि एक कमलजा माता भीमाशंकर परिसरामध्ये, या तीन लिफ्ट आपण या आपल्या भागामध्ये धरणातून पाणी उचलून सरकारी खर्चाने या उभ्या करायचं काम आपलं सुरू आहे आणि ते काम आपण करू. तुम्ही जलसंधारणाच्या संदर्भात बोललात तर जलसंधारण चांगली आयडिया आहे. खरं तर सगळे जे अधिकारी आहेत म्हणजे प्रांत, तहसीलदार, बी डी ओ, जलसंधारणला आता बरेच पैसे द्यायचे ठरले सरकारने. त्यामुळं तुमची जबाबदारी ही आहे, यांचे जातीचे दाखले किंवा बाकीचे अमकं तमकं हे कामं सगळी करत असताना या परिसरामध्ये जास्तीत जास्त पाझर तलाव जलसंधारणच्या माध्यमातून कसे होतील याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. आणि जर हे आपण काम हातामध्ये घेतलं आणि काम हातात घेऊन जर हे काम आपण केलं तर मग त्याचा फायदा या इकडच्या लोकवस्तीला निश्चित प्रकारे होईल. आता स्मशानभूमीचा पण एक विषय काढला तुम्ही. स्मशानभूमीला पैसे लगेच उपलब्ध करून देऊ, पण जागा तुम्ही उपलब्ध करून दिली पाहिजे.
जागा उपलब्ध केली सर.
हां, केली आहे.
केलेली आहे.
हां, मग केली असेल तर लगेच तुम्हाला ग्रामपंचायतचं पत्र द्या, लगेच त्याच्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी स्मशानभूमीच्यासाठी निधी निधी उपलब्ध करून द्यायचं काम करता येईल. आज या प्रसंगी एवढंच बोलतो. तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून मी एवढा मोठा झालो आणि मी आपली सेवा करू शकलो.